पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 18,38,348 रुपये किमतीचे निरनिराळ्या कंपनीचे 67 मोबाईल, हे मोबाईल वेगवेगळ्या राज्यातून तांत्रिक तपासाच्या आधारे हस्तगत करण्यात आले आहेत. हे हस्तगत केलेले मोबाईल पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या हस्ते मोबाईलच्या मूळ मालकांना वितरण करण्याचा कार्यक्रम पनवेल शहर पोलीस ठाणे येथे ठेवण्यात आला होता. CIR हे पोलिसांच्या माध्यमातून पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले होते. चोरीला गेलेले मोबाईल देशभरातून पोलिसांच्या माध्यमातून शोधण्यात आले व मूळ मालकांना हे मोबाईल परत देण्यात आले. आपले मोबाईल परत मिळतील अशी मूळ मालकांना अपेक्षा देखील नव्हती, मात्र पोलिसांनी घेतलेल्या अथक प्रयत्नांमुळे हे मोबाईल अखेर मूळ मालकांना परत मिळाले आहे. त्यामुळे मूळ मालकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला.
सरकारने CIR central equipment identity register नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे API Pawar, PSI Labade आणि विशेषत्वाने विशाल दुधे, जे आमचे पोलीस अंमलदार आहेत, विशाल दुधे, वैभवचं काय नाव? वैभव शिंदे DCP ऑफिसचे आणि दुसरे प्रवीण, हां प्रवीण पाटील, या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्ख्या देशभरातून ते मोबाईल रिकव्हर केलेले आहेत. म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकव्हर केले नाही. काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथं जाऊन रिकव्हर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते, तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत. तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे. आणि ही जी योजना आहे ही माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कंटिन्यू सुरूच राहणार आहे. रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील. आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने अशा प्रकारे काम केलेलं आहे. काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने आज पार पाडित आहोत. एकूण 67 मोबाईल आहेत आणि किंमत आहे 18,38,348 रुपये. सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी, परंतु आमची एक चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकव्हर केल्यानंतर परत द्यायचाही आता आम्ही दर 15 दिवसांनी कुठलाही कार्यक्रम न घेता मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा डाटासुद्धा तुम्हाला रिट्रीव्ह करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही, या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.